आणि पुढची महत्त्वाची अपडेट, नाशिकमधील हनी ट्रॅप प्रकरणी अधिकाऱ्यांच्या अंतर्गत चौकशीला सध्या सुरुवात झाली आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी त्या हॉटेल व्यावसायिकाच्या संस्थांना मदत केली का याची चौकशी होईल. हॉटेल व्यावसायिकाच्या जमिनी व्यवहारांबाबत सखोल तपासही होणार आहे. अधिकाऱ्यांचे कॉल डिटेल्स आणि हॉटेल चालकाचे संबंध तपासणीच्या चौकटीत आहेत. गुन्हे शाखा आणि गुप्तचर विभाग यांची संयुक्त माहिती संकलन मोहीम बघायला मिळते आहे आणि तपासादरम्यान संशयास्पद आर्थिक देवाणघेवाण उघड सुद्धा होण्याची शक्यता दिसून येते आहे. पोलीस प्रशासनानं लक्ष गुंतवणूकदारांवर आणि अधिकाऱ्यांच्या भूमिकेवर असल्याचं बघायला मिळत आहे. दोषी आढळल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाईची शक्यता सुद्धा बघायला मिळते. त्या अनुषंगानं चौकशी वेगानं सुरू आहे.
महाराष्ट्रामध्ये हनी ट्रॅपचं प्रकरण जे सुरू आहे आणि देवेंद्रजी म्हणतायत असं काही नाही, रोज प्रकरण येत आहे, रोज धाडी पडतायत, पण त्या धाड धाडी अत्यंत गुप्तपणे पडतात. काहीतरी शोधतायत पोलीस, पोलिसांची पथकं काहीतरी शोध घेत आहेत, कुठल्या तरी सीडीचा आणि कुठल्या तरी पेन ड्राईव्हचा खूप शोध घेत आहेत.